आरोपींचे जबाब उज्ज्वल निकमांचे युक्तिवाद आणि तपास यंत्रणांनी सादर केलेले तीन मोठे पुरावे यावरून वाल्मिक कराडला फाशी फिक्स आहे अशा चर्चांना उधाण आल कारण आधी पोलिसांनी चार्जशीटमधून वाल्मिक कराड हा सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टर असल्याचा दावा केला त्यानंतर उज्ज्वल निकमांनी न्यायालयात केलेले युक्तिवाद आणि आरोपींनी दिलेला कबुलीनामा यावरून वाल्मिक कराडचा खेळ खलास झालाय का अशा चर्चांना उधाण आला वाल्मिक कराड विरोधातले नेमके ते तीन पुरावे आणि तीन साक्षीदार कोण आहेत याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या सुनावणीने न्यायालयात वेग धरलाय दुसऱ्या सुनावणीत उज्ज्वल निकमांनी तुफान बॅटिंग करत संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट आणलाय त्यांनी वाल्मिक कराडच या कटातला मास्टर माइंड आहे हे सिद्ध करण्यासाठी दोन तगडे पुरावे सादर केलेत त्याचबरोबर तीन आरोपींनीही आपले गुन्हे कबूल करत वाल्मिक कराडच्या अरचणी वाढवल्यात ते तीन आरोपी कोण त्यांचे कबुली जबाब काय ते जाणून घेण्याआधी उज्ज्वल निकमांनी न्यायालयात कोणते दोन पुरावे सादर केलेत ते पाहूयात उज्ज्वल निकमांनी सरपंच संतोष देशमुखांची हत्या हा मोठ्या कटाचा परिपाक असल्याचा दावा केला हा कट कसा रचला गेला याचा सगळा लेखाजोखाच निकमांनी तारखांसहित न्यायालयासमोर मांडला सुदर्शन घुले हा या गँगचा लीडर आहे आणि त्याला वाल्मिक कराडनेच गाईड केल्याचा दावा उज्ज्वल निकम यांनी केलाय सुरुवातीला आवादा कंपनीच्या वॉचमनला सुदर्शन घुलेनेच मारहाण केली असा युक्तिवाद उज्वल निकम यांनी केला म्हणजेच संतोष देशमुखांना मारणाऱ्या टोळीचा मोरक्या सुदर्शन घुले होता आणि सुदर्शन घुले वाल्मिकच्या सांगण्यावरून खंडणी मागायला गेला होता याबाबतचे पुरावे असल्याचा दावा निकमांनी केलाय उज्ज्वल निकमांनी न्यायालयात दुसरा पुरावा वाल्मिक कराडच्या आवाजाच्या नमुन्यांचा सादर केला वाल्मिक कराड थेट खंडणी मागताना असा कोणताच पुरावा नाही असा युक्तिवाद वाल्मिकच्या वकिलांनी न्यायालयात केला होता पण पोलिसांनी वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासले त्यातून कराडनेच खंडणी मागायला आरोपींना पाठवलं असल्याचं समोर आल्याचं त्यांनी सांगितलं इतकंच काय तर फरार आरोपी कृष्णा आंधळेने तब्बल तीन वेळा वाल्मिक कराड आणि विष्णू साठेला फोन केल्याचा गोपस्फोटही उज्ज्वल निकमांनी केला इतकंच काय तर आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला वाल्मिक कराडच्या जगमित्र कार्यालयात विष्णू सांडे आणि वाल्मिक कराडची एक बैठक झाली याच बैठकीत आवादा कंपनीकडून दोन कोटींची खंडणी मागण्याचं निश्चित झालं यासाठीच तिथं आवादा कंपनीचे अधिकारी शिवाजी कोकाटेंना बोलवण्यात आलं आणि त्यांना वाल्मिक कराडने प्रत्यक्ष खंडणीची धमकी दिली यानंतर नऊ ऑक्टोबरला कोकाटेंनी कंपनीतल्या वरिष्ठांना कळवलं दिल्लीतल्या वरिष्ठांनी त्यांना तक्रार करू नका असा सल्ला दिला यानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सुदर्शन घुले कंपनीत गेला त्याने पुन्हा शिवाजी कोकाटेंना धमकी दिली वाल्मिक कराड सांगतोय ते ऐकून घेण्यासाठी त्यांच्यावर दादागिरी केली त्यानंतर एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराडने आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदेना बोलावलं यावेळी वाल्मिकने विष्णू साठेचा फोन वापरला वाल्मिकने फोन केला तेव्हा सुनील शिंदेंनी फोन स्पीकरला ठेवला होता सगळं संभाषण रेकॉर्ड होत होतं आणि शिवाजी कोकाटेही ऐकत होते त्याही वी वाल्मिक कराडने खंडणीसाठी धमकी दिली यातूनच वाल्मिकने खंडणी मागितली आणि खंडणीमुळे संतोष देशमुखांची हत्या झाली हे उज्ज्वल निकमांनी सिद्ध केल्याचं बोललं जात उज्वल उज्ज्वल निकमांकड वाल्मिक कराड विरोधात कागदोपत्री पुरावा सायंटिफिक पुरावा किडनॅप केलं तेव्हा फिर्यादीनं वर्णन प्रत्यक्षदर्शी साक्षीदार परिस्थितीजन्य पुरावा असे तगडे पुरावे सादर कल्याचं बोललं जाते आत्रिरिक्त सुदर्शन घुले महेश केदार जयराम साठे यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिली यातूनही वाल्मिक कराडचा गेम झाल्याचं सांगण्यात येत आहे एकोणतीस नोव्हेंबरला ज्या दिवशी खंडणी मागितली त्याच दिवशी वाल्मिक कराड यांची त्यांची टोळी केजमध्ये एका कॅमेरेमध्ये कैद झालेली त्याच्या अनुषंगाने तपासाची सूत्र गेले सीआयडीकडे सुद्धा बरेच त्याचे पुरावे आलेत आज तुम्हाला कोर्टामध्ये जे चार्जशीट दाखल झाले त्याच्यानंतर जी कबुली जबाबास समोर आहे त्या कबुली जबाबामध्ये तिघांनी सांगितले की आम्ही मारले आणि आम्ही कट रचून वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच मारले निकमांनी सादर केलेले हे दोन पुरावे आणि तीन आरोपींनी कबूल केलेले आरोप यावरून वाल्मिक कराडला फाशी फिक्स मिळणार का अशा चर्चा आहेत याबद्दल तुम्हाला काय या वाटतं उत्तर कमेंट करून नक्की सांगा